तर राम राम मंडळी, ज्ञानेश्वर माऊलींचं जगातील सगळ्यात भव्य आणि सुंदर असं मंदिर या भगवानगडावरती होत आहे. पण जर तुम्ही गडाचा व्हिडिओ अजून बघितला नसेल तर चॅनलवर जाऊन नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला गडाची पण माहिती मिळेल. या भव्य मंदिरासाठी लागणारा कालावधी, लागणारा एकूण खर्च आणि याचं स्ट्रक्चर कशा पद्धतीचं आहे अशी सगळी माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. तर चला, वेळ वाया न घालवता आपण मंदिराची माहिती घेऊया. इथे जे मोठे मोठे दगड तुम्हाला दिसत आहेत हे महाराष्ट्रातून नव्हे तर कर्नाटकमधून इथे आणण्यात आले आहेत. कारण हा काळा पाषाणातील दगड आहे जो 5000 वर्षापर्यंत तसंच टिकून राहतो. त्यामुळे या दगडाचा वापर या मंदिरासाठी केला जात आहे. इथे पहा, या दगडांना मोजमाप करून व्यवस्थित कट करून त्याला स्ट्रक्चर देऊन मग ते मंदिरासाठी यूज केले जात आहेत. हे कट केलेले दगड एका जागेवरून दुसऱ्या जागेवर नेणे हे काय माणसाचे काम नाही, त्यासाठी क्रेनचा उपयोग केला जातो. तुम्ही या बाजूला पाहू शकता, हे मोठे मोठे दगड कट करण्यासाठी कटर मशीन लावण्यात आलेले आहेत, ज्याच्याद्वारे हव्या तशा पद्धतीने दगड कट करण्यात येतो आणि तिथून उचलून इकडे मंदिराकडे आणण्यात येतो. हे जे तुम्ही पाहत आहात हे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे, जिथून तुम्हाला भगवानगडाचं मोठं प्रवेशद्वार एकदम सरळ रेषेमध्ये पाहायला मिळतं. हे जुनं मंदिर माऊलींच्या मंदिराचं काम पूर्ण झाल्यानंतर त्याला हटवण्यात येणार आहे. जेव्हा तुम्ही गडाच्या प्रवेशद्वारातून आत याल तर सगळ्यात अगोदर तुम्हाला माऊलीच्या मंदिराचं दर्शन होणार आहे. तर चला, या बाजूने मंदिरामध्ये जायला जागा नव्हती तर आपण पाठीमागच्या बाजूने मंदिरात जाऊन तेथील कामगारांशी चर्चा करणार आहोत. आणि हे पहा, मोठे मोठे दगड असे कट केल्यानंतर त्याला चौकोनी आकार दिल्यानंतर हातोडे आणि छेनीच्या मदतीने त्याला अशा खाचा पाडल्या जातात, जेणेकरून दगड फिट करण्याच्या वेळेस लावलेला चुना दोन दगडांना एकदम घट्ट पकडून ठेवेल. या बाजूला तुम्ही भव्य अशी पाण्याची टाकी पाहू शकता, जिथून पूर्ण गडावरती पाणी पुरवठा केला जातो. इथे जे हे पुढचा भाग दाखवत आहेत, इथे ज्ञानेश्वर माऊलींच्या मूर्तीची स्थापना होणार आहे, ज्या पद्धतीने राम मंदिरामध्ये आहे त्याच पद्धतीने. आणि इथे हा सभामंडप आहे जिथे 400-500 लोक बसून भजन वगैरे करू शकतात. आणि तो समोरचा मुख्य दरवाजा आहे आणि या दोन बाजूने देखील दरवाजे आहेत. आणि इथे हा जो भाग त्यांनी खिडकीसारखा ठेवलेला आहे तो मंदिरामध्ये हवा येण्यासाठी ठेवला आहे, जेणेकरून मंदिराचं वातावरण एकदम थंड राहावं. जेव्हा मी त्यांना विचारलं की काम पूर्ण झाल्यानंतर मंदिराच्या आतल्या बाजूने संगमरवर लावणार की काय लावणार, तर त्यांनी सांगितलं यामध्ये दुसरा कोणताही दगड किंवा ग्रेनाइट यूज होणार नाही. याच दगडाला ग्राइंडरने पॉलिश करून याच दगडाला एकदम काचेसारखी चकाकी आणणार. काम झाल्यानंतर या प्रकारचा चुना वगैरे तुम्हाला इथं काहीच दिसणार नाही असं ते सांगत होते. माऊलींच्या मुख्य गाभाऱ्याच्या बाहेर दोन्ही बाजूनी ही जी जागा शिल्लक ठेवण्यात आली आहे, इथे मुख्य दरवाजाच्या वरती मोठमोठ्या प्रतिकृती लावण्यात येणार आहेत, त्याचं नक्षीकाम करण्यात येणार आहे. त्याच पद्धतीने इतर तीन मुख्य द्वारांवरती देखील त्याच पद्धतीचं नक्षीकाम आणि प्रतिकृती लावण्यात येणार आहेत. हे मंदिर पूर्ण कंप्लीट होण्यासाठी 2 ते 3 वर्षांचा कालावधी लागू शकतो असं त्यांनी सांगितलं. आणि महत्त्वाचं म्हणजे पूर्ण मंदिरामध्ये दगड सोडून इतर कोणत्याही प्रकारच्या वस्तूचा वापर करण्यात येत नाहीये. संपूर्ण दगडामध्ये हे मंदिर होत आहे. हे मंदिर जेवढं वरती आता तुम्हाला दिसत आहे त्यापेक्षा जास्त खोल म्हणजे जवळजवळ 15 फूट मंदिराचा पाया आहे, तो पण पूर्णपणे दगडात बांधण्यात आला आहे. माऊलींचं हे मंदिर कळसापर्यंत पूर्णपणे दगडामध्येच बांधण्यात येणार आहे. या मंदिरासाठी लागणारा 25 ते 26 करोड रुपये खर्च हा राज्यातील व पंचक्रोशीतील विविध गावांनी देणगीच्या स्वरूपात दिला आहे.
मंदिराचा एक थर देण्यास तब्बल एक महिन्याचा कालावधी जातो. ज्यावेळेस मंदिराच्या पाठीमागच्या बाजूने थर द्यायला सुरुवात करतात, मंदिराच्या पुढच्या टोकाला जाईपर्यंत चुना एकदम घट्ट होतो आणि मग त्यानंतर परत पाठीमागून थर द्यायला सुरुवात करण्यात येते. ह्या एका एका दगडात साईज 3 बाय 3 आहे आणि याच्यावरती अजून 4 थर द्यायचे बाकी आहे. त्यानंतर शिखर आणि इतर कामाला सुरुवात होणार आहे. इथे जेवढे पण कामगार आहेत ते सगळे राजस्थानमधून आलेले आहेत. एकूण 17 ते 18 कामगार इथे सध्या काम करत आहेत. यांच्या राहण्याची खाण्याची सोय गडावरती करण्यात आली आहे. आणि आम्हाला अभिमान आहे की गेल्या 100 ते 200 वर्षामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं मंदिर बांधण्यात आलेलं नाहीये आणि असं मंदिर आता भगवानगडावरती बनत आहे. दिलेल्या माहितीबद्दल त्यांचे आभार मानून आपण घेऊया पुढे. या बाजूला एकूण मोठे 3 कटर ठेवण्यात आले आहेत, ज्यावरती 24 तास दगड कट करण्याचं काम चालूच असतं. आणि या बाजूला जी मोठी बिल्डिंग तुम्ही पाहत आहात, इथे या सगळ्यांच्या राहण्याची सोय करण्यात आली आहे.
ये चूने में क्या यूज होता है?
ये बजरी होती है ना, बैठा है वो यहाँ का टेलर।
चूने में मशीन यूज होती है, मशीन पे दो दो लग रही है।
वो मिक्सचर में बनाते हैं इसको।
हाँ, मिक्सर में बनाते हैं, उसमें क्या क्या डालते हो आप?
चूना और पानी, बजरी और ईंट का भुस्सा।
चूना, पानी,
हाँ.
अच्छा.
बुरादा।
मतलब सीमेंट इसमें यूज नहीं करते?
सीमेंट का यूज कतई नहीं है इसमें काम।
अच्छा. ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिराबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. मंदिराबद्दल काही माहिती अपूर्ण राहिली असेल तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की कव्हर करेल. तर चला भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत.